नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे स्प्रे पंप MahaDBT अर्ज कसं करायचा. तर अर्ज करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, सात बारा, बँक पासबुक, मोबाईल नंबर जो ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन करण्यासाठी वापरला असेल तो. त्यानंतर तुमच्याकडे तुमचा आठ किंवा सात बारा असायला हवा. त्यानंतर तुमच्याकडे पासपोर्ट साईज दोन फोटो असायला हवे. तर पुढची स्टेप आहे, तुम्हाला पहिले गुगल क्रोम ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे MahaDBT पोर्टल ओपन करण्यासाठी तुम्हाला वेबसाईट सांगतो. ती वेबसाईट आहे MahaDBT dot Maharashtra dot G O V dot in. Open केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे ॲप्लिकेशन लॉग इनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चर टाकून ओ टी पी टाकून लॉग इन करा. त्यानंतर स्टेप टू, डॅशबोर्डवर अप्लाय फॉर फार्मर स्कीमवर यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला विभाग निवडायचा, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट या विभागावर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला योजनेचे नाव निवडा. योजनेचे नाव आहे कृषी यांत्रिकीकरण योजना. त्यानंतर तुम्हाला स्टेप थ्री, त्यावर पंप निवडण्यासाठी उपलब्ध यंत्रामध्ये स्प्रे पंप निवडा, जसे की बॅटरी ऑपरेटेड पंप या मॅन्युअल पंप. त्यावर खाली ऑप्शन असेल अप्लाय किंवा अर्ज करा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला वैयक्तिक माहिती, जमीन तपशील, कर्ज माहिती, बँक खाते भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. कागदपत्रे अपलोड करण्यासाठी हे पी डी एफ किंवा जी पी जी फॉर्मॅटमध्ये असायला हवे. त्यानंतर स्टेप फाय, सर्व माहिती एकदा चेक करा. त्यानंतर I ॲग्रीवर क्लिक करा आणि मग नंतर सबमिट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म हा कन्फर्म झालेला असेल. पण थांबा, अजून फॉर्म तुमचा कन्फर्म झालेला नाही. स्टेप सिक्स, त्यासाठी तुम्ही अर्ज केल्यानंतर तुमचा अक्नॉलेजमेंट नंबर मिळव मिळाला आहे का हे कन्फर्म करा. याचा वापर करून तुम्ही स्टेटस ट्रॅक करू शकता. स्टेटस कसे बघायचे? त्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डमध्ये जायचं आहे. डॅशबोर्डमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला ट्रॅक your ॲप्लिकेशनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर अर्ज क्रमांक टाका, जो तुम्हाला एस एम एसद्वारे प्राप्त झाला असेल तो ॲप्लिकेशन I D तुम्हाला तिथे ॲड करायचा आहे. त्यानंतर तुमचा स्टेटस तुम्ही बघू शकता की तुमचा फॉर्म हा कुठपर्यंत गेलेला आहे किंवा कोणत्या डेस्कपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर यात पण काही अटी आहे, जसे की एकाच यंत्रासाठी वर्षातून एकदाच अर्ज करता येतो. नंबर दोन, जमीन तुमच्या नावावर असणे आवश्यक आहे. नंबर तीन, जर अर्जात चूक झाली असेल तर विड्रॉ करून नवीन अर्ज करा. नंबर चार, मंजुरीनंतर संबंधित विक्रेत्याकडून पंप खरेदी करा आणि बिले अपलोड करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.